नमस्कार, मी डॉक्टर स्मिता नागावकर. मी इथे sir H N Reliance foundation हॉस्पिटलमध्ये ई एन टी ह्या विभागात कार्यरत आहे. मी आज आपल्याला आपल्याला जे आजकाल क- खूप अ, सामान्यपणे दिसतं की लोक हेडफोन्स घालून फिरतात सगळीकडे, प्रत्येकाच्या कानात कायम कुठल्या ना कुठल्या प्रकारचे तरी डिव्हायसेस दिसून येत आहेत आजकाल. त्याचा आपल्या कानाच्या ऐकायच्या शक्तीवर परिणाम होत असतो आणि हे आपल्या लक्षात येत नाही आहे की लहान मोठ्यांपासून सगळ्यांनाच याची सवय लागलेली आहे. तर आपण आज ह्या गोष्टीचा विचार करण्याची खूप गरज आहे की आपल्याला याचा ऐकण्याच्या शक्तीवर जो परिणाम होत आहे तो कशा पद्धतीने आपण तो वाचवू शकतो. त्यासाठी आपण नॉईस कॅन्सलेशनचे डिव्हायसेस आलेले आहेत ते वापरू शकतो. जेव्हा आपण गर्दीमध्ये किंवा अ, मोठ्या आवाजाच्या ठिकाणी असतो तिथे नॉईस कॅन्सलेशन डिव्हायसेसचा वापर करावा, म्हणजे आपल्या कानाच्या ऐकायच्या शक्तीला कमी त्रास होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हेडफोन जेव्हा वापरतो तेव्हा साठ डेसिबल ही त्याची जी लिमिट आहे ऐकण्याच्या शक्तीची, त्याच्या वरतीच्या आवाजात म्हणजे व्हॉल्यूमची जी खूण असते त्याच्या अर्ध्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये ऐकू नये आणि साठ मिनिटापेक्षा जास्त हेडफोनचा प्रयोग करू नये, ही आपल्याला विनंती करते.